आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जय संघर्ष जय महाराष्ट्र. सर्व चालक बांधवांना विनंती आहे की आपल्या सर्व चालक बांधवांनी एकत्र येऊन खांद्याला खांदा लावून, हाताला हात धरून आपला संघर्ष चालू ठेवायचा आहे उपोषणाच्या माध्यमातून. आपला उपोषण 2 जानेवारी 2024 रोजी सुरू झालेला आहे. तर आज 10 जानेवारी 2024 तारीख आहे. तर या उपोषणासाठी आपले चालक बांधव पाथरी तहसील कार्यालयासमोर बसलेले आहेत. तर सर्व पाथरी तालुक्यातील चालक आणि परभणी जिल्ह्यातील चालक, महाराष्ट्रातील चालक आणि महाराष्ट्राबाहेरील सर्व राज्यातील चालक यांनी सर्व चालक बांधवांना सहकार्य करावं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबाचा, आपल्या मुलाबाळांचा आणि आपल्या आईवडिलांचा आणि आपल्या पत्नीचा विचार करून आपण सर्वांसोबत राहावं, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. जर तुम्ही आज तटपुंज्या भाड्यासाठी, जर भाडं मारण्यासाठी, किराया मारण्यासाठी जात असाल तर तुम्ही पुढचा विचार करताय का? जर आपल्याला जर या अपघात झाला आणि जर हा कायदा जर रद्द नाही झाला तर आपल्यावर जवळपास फाशी घ्यायची पाळी येणार, हे आपल्या चालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. उपोषणाला पाथरी तहसील समोर बसलेले आहेत तरी चालक तुटपुंज्या भाड्यासाठी गावोगाव फिरतायत. तर ह्या चालक लोकांनी गाड्या बंद कराव्यात आणि आमच्यासोबत पाठीला पाठ, आपला खांद्याला खांदा लावून, पाठीला पाठबळ देऊन उभं राहावं आणि आपल्या उपोषणाला अजून चांगल्या प्रकारे अजून संघर्षमय करावं, ही माझी सर्व चालक बांधवांना विनंती आहे. जे बी चालक आहेत, तुम्ही शासकीय असो, निमशासकीय असो, कुणाच्याही गाडीवर असो, तुम्हाला कोणता मालक किंवा सरकार तुम्हाला त्या कुण्यामधून बसणार नाही. त्याच्यामुळं आम्ही ड्रायव्हर संरक्षण कायदा झाला पाहिजे आणि ड्रायव्हरला जो आता नवीन नियम आलाय, आता तो रद्द, तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. तर ह्या स्थगितीसाठी आपण बसलेलो आहे. तर ही स्थगिती न देता ह्यो कायदा कायमचा रद्द करावा अशी मागणी करण्यासाठी पाथरी तालुक्यातील सर्व चालक बांधव एकजुटीने पाथरी तहसील समोर साई जन्मभूमी इथे बसलेले आहेत. तर ह्या सर्व चालक बांधवांनी साईबाबाच्या जन्मभूमीचा विचार करून एकजुटीने आपलं कार्य करावं, कारण आपण भाविक भक्त आहोत. तर ह्या गोष्टीचा विचार करून सर्व चालक बांधवांनी एकत्र यावे ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. 2 दिवस जर गाडी चालली नाही तर आपण उपाशी मरू शकत नाही, कारण आपण आपल्यापाशी जिवंत राहण्याची ताकद आहे. त्याच्यामुळे चालक बांधवांनी एकत्र येऊन सर्व चालक बांधवांना सहकार्य करावं हे सर्वांना माझं आव्हान आणि विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय संघर्ष.